आजची सकाळ जरा वेगळीच होती. रोज मुलांना झोपेतून उठवल्यावर व्यायामासाठी खूप अट्टहासानं आणावं लागतं बाहेर अंगणामध्ये, पण आज त्यांना सरप्राईज द्यायचं ठरवलं. आज त्यांना पटकन ब्रश करून बाहेर जायचं म्हणून सांगितलं. बाहेर जाताना नेहमीचा साधा सुधा रस्ता न पकडता आडवाटेनं नेलं, म्हणजे जिथे दगड आहेत किंवा खूप झाडी आहेत. तुम्हाला वाटत असेल हे कोकण आहे, पण हे कोकण नाही, तर प्रा फाउंडेशनच्याच आजूबाजूची ही जागा आहे. बघा किती मस्त हिरवगार झालेलं आहे. तर मुलांना मातीच्या पायवाटेनं मी घेऊन गेले, तर असं लक्षात आलं की मुलांमध्ये थोडंसुद्धा धैर्य नाही आहे किंवा कॉन्फिडन्स नाही आहे. पावसाळ्याचं वातावरण होतं तरी पण सूर्यानं छान आज आम्हाला दर्शन दिलं होतं आणि अगदी कोवळं ऊन पडलं होतं, म्हणजे व्हिटॅमिन डी घेत घेत आम्ही त्या पालवाटेनं चाललो होतो. बाजूला छान टोमॅटोची शेती लागली होती, ती मुलांना दाखवली आणि पाऊलवाटेनं जाताना अगदी खळखळ आवाज येत होता. तो कशाचा हा मी मुलांना विचारल्यावर मुलांना अंदाज बांधता आला नाही, पण सगळ्यांची उत्सुकता होती की काय असेल. आणि तिथे गेल्यावर त्यांना अगदी सरप्राईज दिलं, ते म्हणजे गावातला बंधारा. असं अर्थात गावात शेती असल्यामुळे खूप बंधारे आहेत, पण या अगदी थोड्याशा पावसानं सुद्धा ते बंधारे कसे खळखळ वाहत आहेत आणि त्या बंधाऱ्यातनं पाणी पूर्ण गावाला म्हणजे पायवाटेनं जात असतं. जसं पायवाटेनं जातो तसे पाणीसुद्धा त्याच्या त्याच्या पायवाटेनं पूर्ण गावभर फिरत असतं. आणि अगदी पण त्या मुलांना नंतर धाडस दाखवलं आणि ठरवलं की आपण यांना पाण्यातून घेऊनच जायचं. त्याचं कारण असं की आपण आपल्या मुलांना जरासुद्धा वेगळं काम करायला बाध्य करत नाही किंवा त्यांना तो कॉन्फिडन्स देत नाही, कारण पालकांनाच तो कॉन्फिडन्स नसतो. पण हा कॉन्फिडन्स मुलांना द्यायचा आम्ही ठरवलं आणि बघता बघता घाबरणारी मुलंसुद्धा त्या पाण्यातनं पुढं सरकत गेली. म्हणजे ज्या मुलांना पाण्याची भीती आहे किंवा ज्या मुलांनी असं पाणी पाहिलं नाही त्या मुलांना असे स्टंटसुद्धा बघायला मिळाले. अर्थात हे स्टंट म्हणजे घातक आहेत, पण गावातल्या लोकांना कदाचित हे खूप यूज टू असेल, त्यामुळे त्या मुलांनी हे केलं. पण पाण्याचा मस्त आनंद घेतल्यावर पाण्याचा प्रवाह जसा जसा जातो त्याच्या बाजूच्या पायवाटेने या मुलांना नेलं आणि दुसरा रस्ता जिथं कायमची वर्दळ असते अशा ठिकाणाहून सुद्धा हे पाणी मस्त अगदी आपलं पाऊल बुडेल इतकंच पाणी होतं, अशा वाटेवरनं त्यांना नेलं. आता मुलांचं धाडस थोडंसं वाढलेलं होतं, म्हणजे पहिल्या पाण्यात जी मुलं अजिबात जायला तयार नव्हती किंवा ज्यांना हट्टानं नेलं होतं ती मुलं सुद्धा छान या पाण्यातनं गेली. नुसतंच गेली नाही तर त्या पाण्याचा आनंद सुद्धा घेतला. बघा किती सुंदर पाणी आहे. असं लक्षात आलं की पालक म्हणून आपण मुलांची जरा अति काळजी घेत असतो, पण त्यांना वेगवेगळ्या गोष्टींचं दर्शन सुद्धा घडवत नाही. म्हणजे बघा ना, ही मुलगी पाण्यात पाऊल टाकायला तयार नव्हती, पण थोडंसं तिला कॉन्फिडन्स दिला, तिचा हात धरला तर ती माझ्यासोबत पाण्यातून यायला सुद्धा तयार झालेली आहे. थोडंसं कष्ट या मुलांवर जास्ती घ्यावे लागतात, पण कदाचित रिझल्ट नक्कीच मिळू शकतो, हे याचं सुंदर उदाहरण आहे. पाण्यातल्या प्रवाहातनं बाहेर पडल्यावर आम्ही एका सुंदर पाऊल वाटेनं पुढे गेलो, जिथे आम्हाला आंब्याची झाडं दिसली, आंब्याचे पाड दिसले, म्हणजे पिकलेले आंबे झाडाला कसे लागतात ते मुलांना दिसले. त्यानंतर आम्ही ते आंबे सुद्धा गोळा केलेत.
आता सेंटरला जाऊन याचा नक्की रस होणार आहे. म्हणजे आज या मुलांना मेजवानीच असणार आहे. मुलांना आजपर्यंत फक्त बॉक्समधनं आंबे येतात हे माहिती होतं, पण असे झाडाला आंबे लागतात आणि झाडाचे आंबे प्रत्यक्ष तोडता येतात आणि खाता येतात, ही हटके मजा त्यांना अनुभवता आलेली आहे. अर्थात हे सगळे एक्सपेरिमेंट कोण करतं तर प्रा फाउंडेशन नेहमीच करत असतं. जी जी आजूबाजूला परिस्थिती असते त्या सगळ्यांचा आस्वाद घेत घेत मुलांना घडवण्याचं काम प्रा फाउंडेशन कायमच करत असतं. त्यामुळे तुमच्या मुलांना असे अनुभव नक्की द्या. ज्या मुलांना नीटसं चालता येत नव्हतं त्या मुलांनी स्वतंत्रपणे पाण्यातनं जाण्याचं धाडससुद्धा दाखवलेलं आहे. तुमच्याकडे जर अशी विशेष मुलं असेल आणि तुमच्या विशेष मुलांना जर असे अनुभव द्यायचे असेल तर प्रा फाउंडेशनला नक्की व्हिजिट करा.